मध्ये जो अ, पूर्व औरंगाबाद पूर्व मतदारसंघ आहे, याच्यातून सगळे जाती धर्माच्या लोकांनी यांना बहुसंख्य अशा मतांनी निवडून द्या. म- निवडून दिल्यानंतर लोकराज्य पक्ष हा नवीनच पक्ष आहे, सगळ्यांना चॅलेंज म्हणून आपण हा उभा केलेला आहे. अ, कोणी आपलं जे साधारण ते साधारण व्यक्तीचं कामं होत नाही याच्यासाठी याला पार्टीचं गठन केलेलं आहे. याच्यामध्ये सगळा समाज एकत्र जुळलेला आहे. S C, S T, O B C, minority विशेष म्हणजे हा सगळा समाज जुळलेला आहे. आणि आपला द- जो अजेंडा आहे, जो रा- हे आहे तो वेगळाच आहे, सगळ्यांपेक्षा वेगळा आहे. जे हे लोक देश विकायला काढलेला आहे या लोकांनी, तर तो विकून आपल्याला थांबवायचा आहे. या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. ज्या प्रॉपर ज्या सा- स्थानिक ज्या समस्या आहे त्या तर ते स- सोडण्यासाठी बंधनकारक आहेतच, ते करणारच आहे. परंतु वरच्या लेवलला काय चाललं हे तुमच्यापर्यंत येणं फार गरजेचं आहे. वरच्या लेवलला दोन चार लोक ठरवतात, अ, ही याला बिल्डिंग देऊन टाकायची, ही जमीन देऊन टाकायची, तिथंच ते. आणि तुमचं किती नुकसान होत आहे, या देशाच्या लोकांचं किती नुकसान. खरे म्हणजे तुम्ही या देशाचे मालक आहात, मालक असून तुम्ही भिकारी झालेले आहात. हे भिकारपण आपल्याला काढण्यासाठी आपल्याला नवीन आता बदल घडवणं फार गरजेचं आहे. कारण हा बदल जर घडला नाही तर उद्या आपण राहू किंवा आपलं तर आपलं अस्तित्व राहील याचा भरोसा नाही. म्हणून आता लोकराज्य पार्टीला आपण सगळ्यांनीच एकमताने निवडून देणं अत्यंत गरजेचं आहे. ॲडव्होकेट योगेश सुरडकर हे अत्यंत हुशार आणि वकील आहेत. हा, हायकोर्टामध्ये, डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये ते प्रॅक्टिस करतात. त्यांचं चांगलं वर्चस्व आहे त्या ठिकाणी. तुमच्या बी काही समस्या असतील लिगली, कायदेशीर, त्यासुद्धा समस्या ते निश्चितच सोडवतील अशी मी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो. आणि लोकराज्य पक्षाला तुम्ही जास्तीत जास्त योगेश सुरडकर साहेबाच्या नऊ नंबरच्या बटनवर ज- जे की जहाज आहे, जहाज आहे, हे काही थांबणारं जहाज नाही आहे, ते उडणार एकदम म्हणजे पाणी चिरून पुढे जाणारं जहाज आहे, विकासाकडे नेणारं जहाज आहे, या देशातून त्या देशात जाणारं जहाज आहे, असं ते जहाज आहे. मागं मोदीने सांगितलं होतं तर हवाई चप्पलवाल्याला आम्ही हवाई आग- अ, जा- जहाजात बसू, परंतु त्यानं तर बसवलं नाही. पण आम्ही सगळ्या समाजाला त्या जहाजामध्ये बसून दुसऱ्या देशामध्ये नेऊन देण्या घेण्याचा प्रयत्न करू आणि विकास करण्याचा प्रयत्न करू. ही आमची ठाम भूमिका आहे. हे वचन मी एक पार्टीचा अध्यक्ष या नात्यानं या मतदारसंघात सगळ्यांना देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बाबासाहेब आंबेडकरांचा.